आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं लेखनी शास्त्र न्यूज. लेखनी शास्त्र न्यूज में आपका स्वागत है.
राष्ट्रवादी भवन जिल्हा कार्यालय बुलढाणा येथे शरदचंद्र पवार पक्षाची बुलढाणा तालुका बैठक संपन्न. दिनांक 16/5/2024 रोजी जिल्हा कार्याध्यक्ष नरेश शेळके यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. सदर बैठकीत बोलताना शेळके म्हणाले की लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि शरद पवार साहेब वयाच्या 84व्या वर्षी देखील उन्हातानात तरुणांनाही लाजवेल असे कार्य करीत आहेत. आपण सुद्धा त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन पक्ष संघटन बांधणीला प्राधान्य द्यावे, असे आवाहन नरेश यांनी केले. सदर वेळेस जिल्हा महासचिव BT Jadhav, जिल्हा उपाध्यक्ष PM Jadhav, Bhagwanrao Shelke, तालुकाध्यक्ष तुळशीरामदादा काळे, शहर प्रमुख अनिल बावस्कार, MD Gade, Arvind Jadhav, Rishikesh Rajput, Samadhan Jadhav, BT Jadhav, Vijay Padol, Santosh Pawar, Manoj Chandan Tulaskar, Dnyaneshwar Gawande, Ganesh Mohite इत्यादी कार्यकर्ते बहुसंख्य संख्येने उपस्थित होते. लेखनीशास्त्र कार्य संपादक लियाकत खान यांची रिपोर्ट.